साहेब, वडेट्टीवारांचं एक भाष्य समोर येत आहे. त्यांचं म्हणणं आहे की वेळ कमी मिळाला आणि सगळं पराभव खापर आहे महाविकास आघाडीच्या नेत्यांवरती फोडताय. कसं बघताय या सगळ्या प्रकरणाकडे?
असं आहे की नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जे महाविकास आघाडीला अपयश आलं त्याचं खापर जर काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार हे महाविकास आघाडीवर फोडत असतील तर मला आता एवढंच सांगायचं आहे की बैल गेला आणि झोपा केला. आता सगळं झाल्यानंतर एकमेकावर खापर फोडण्यामध्ये काय अर्थ आहे? आणि जर खापरच फोडायचं असेल तर प्रत्येकानं स्वतःचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे. लोकसभेची निवडणूक झाल्याबरोबर विधानसभेच्या जागा तात्काळ निश्चित करा अशा प्रकारचा आग्रह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीनं सातत्यानं घेतला जात होता. परंतु काँग्रेसची नेहमीचीच पद्धत अशी आहे की शेवटच्या क्षणापर्यंत निर्णयच करायचा नाही. त्यांना लोकसभेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जागा निवडून त्यांच्या आल्या म्हणून मग आम्ही मोठे झालो, आम्ही मोठे भाऊ. परंतु 2019च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपला पक्ष 3 नंबरला होता, त्याची आठवणच या मंडळीला राहिली नाही. आणि म्हणून केवळ दुसऱ्याकडे बोट दाखवण्यापेक्षा आपला स्वतः आपण काय वागलो, आपण याच्यामध्ये संपूर्ण राज्याचा विरोधी पक्ष नेता म्हणून, अरे येऊ दे ना त्याला, विरोध काय, आपण संपूर्ण राज्यामध्ये किती ठिकाणी फिरलो याचं सुद्धा प्रत्येकानं विचार करण्याची गरज आहे. आणि म्हणून आता झाले ते झालं, त्याबद्दल कोणावर तरी खापर फोडण्यापेक्षा आपण पुढे कसे वागणार आहोत याच्यावर चर्चा आणि विचार करण्याची गरज आहे. न पेक्षा आपण जर का या संदर्भामध्ये विचार केला नाही तर आपली अवस्था काय होईल याचं प्रत्येकानं आत्मपरीक्षण करावं.